नमस्कार. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हटलं की मुलं घरी असणार आणि त्यांच्या खायच्या फरमाईशीसुद्धा. तर आज आपण मुलांसाठी स्पेशल त्यांच्या आवडीची डिश बनवूया. त्यासाठी आपल्याला उकडलेले बटाटे लागतील. इथे मी तीन बटाटे घेतले आहे उकडलेले आणि ते आपण स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचे किंवा किसणीवर किसून घ्यायचे आणि त्या बटाट्याचा मस्त मऊ गोळा तयार करायचा आहे. आता त्या तयार पिठात आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आणि एक चमचा चिली फ्लेक्स टाकायचं किंवा तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं, नाहीतर मग तुम्ही इथे लाल मिरची पावडरसुद्धा टाकू शकता. आणि त्याबरोबर एक मोठा चमचा कॉर्नफ्लोअर टाकला आहे. कॉर्नफ्लोअर थोडं कमी जास्त होऊ शकतं, म्हणजे बटाट्याचं प्रमाण किती मोठा बटाटा आहे तुमचा त्याप्रमाणे, म्हणून आधी थोडं थोडं कॉर्नफ्लोअर टाका आणि मग ते मिक्स करत जा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईलच. आणि असं पीठ मळून ते बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे एक बाऊल घेतला आहे, त्यामध्ये अर्धा मोठा चमचा मैदा आणि अर्धा मोठा चमचा कॉर्नफ्लोअर घेतलं आहे आणि त्यात थोडं थोडं पाणी टाकून एक छान स्लरी तयार करायची आहे. स्लरी अशी छान तयार करायची, त्याच्यात गुठळ्यासुद्धा राहायला नको. आणि चमच्याला हे बघा, बघू शकता तुम्ही, अशी छान दाट कोटिंग आली आहे. अशी स्लरी तरी तयार करून ती बाजूला ठेवायची. त्यानंतर आपण जे बटाट्याचं पीठ तयार करून ठेवलं आहे ना, त्याची अशी छान मोदकासाठी मोदकासाठी जी पारी करतो ना आपण, तशी पारी करायची आणि त्यामध्ये चीज क्यूब ठेवायचे किंवा माझ्याकडे इथे चीज स्लाईस होते, त्याला मी असं रोल करून घेतलं आणि ते ठेवलं आहे. आता याला तुम्ही गोल आकार द्या किंवा सिलेंडर आकार द्या, असं म्हणजे तुमच्या मनाप्रमाणे कोणत्याही आकारात त्याला व्यवस्थित ते चीज आतमध्ये टाकायचं आणि असा छान सिलेंडर आकार रोल करून घ्यायचा आहे. सगळीकडून त्याला व्यवस्थित पॅक करायचं, नाहीतर मग काय होणार, तळताना ना ते चीज बाहेर येणार आणि मग ते खराब होण्याची शक्यता असते, तेलसुद्धा खराब होतं आणि ते चांगले लागत नाही. मग आता इथे मी सगळे तयार करून घेतले इथे cheese balls आणि त्यानंतर आपण त्या मैद्याच्या स्लरीमध्ये एकदा बुडवून घ्यायचे आणि त्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये टाकायचे आणि चारही बाजूंनी व्यवस्थित त्याला ब्रेड क्रम्स लावून घ्यायचा आहे आणि असा हातावर रोल करून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित त्याला ब्रेड क्रम्स सगळ्या बाजूने चिकटतील. आणि हे असं तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता एक दोन तास, किंवा संध्याकाळी तुम्हाला खायचे असतील तर सकाळी करून ठेवले तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर मग ते आपल्याला तळायला घ्यायचे आहे. तेल गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर मीडियम गॅस करायचा आणि मग हे तळायला घ्यायचे आहे. अगदी कडकडीत तेलात तळायचे नाही, थोड्याशा आपण मीडियम गॅस करतो ना त्याच्यावर आपल्याला ते तळायचे आहेत. हे बघा तळून झाले आपले हे छान. आता हे आपण असं मी एक हमससुद्धा बनवले त्याबरोबर, याची रेसिपी लिंक देईनच मी, तर त्याबरोबर तुम्ही ते खाऊ शकता किंवा मग टोमॅटो केचपबरोबर मुलांना ते जास्त आवडतं, त्याबरोबरसुद्धा देऊ शकता. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा. धन्यवाद.